पैसा टिकत नाही, घरात लक्ष्मी स्थिर राहत नाही, तुमच्याकडून या चुका तर होत नाहीत ना? नमस्कार मित्रांनो, पैसा टिकत नाही, घरात लक्ष्मी स्थिर राहत नाही. मित्रांनो, तुम्ही रोज लक्ष्मीचा जप ध्यान करता, पण पैसा घरात राहत नाही, तुमचं नशीब मजबूत नाही, कारण तुम्ही रोज लक्ष्मीला घरातून हाकलून देता आणि तेही तुमच्या नकळत होतंय. लक्षात ठेवा, तुम्ही जेव्हा यावेळी लक्ष्मी देवीचे नाव घेता तेव्हा लक्ष्मी रुसते आणि घरातून निघून जाते. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आज मी तुम्हाला अशा 7 रहस्यांचा खुलासा करणार आहे जे लक्ष्मीचे घरात स्थिर राहणं ठरवतात किंवा घरातून निघून जाणं ठरवतात. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवरती जर तुम्ही का नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये लिहा की मी आजपासून लक्ष्मीचं नाव योग्य वेळी घेईन. मित्रांनो, पैसा येतो पण टिकत नाही. पगार चांगला आहे पण खर्च अनियंत्रित होतो आहे. तिजोरी भरते पण महिन्याअखेर रिकामी होत आहे. कधी वाटतं वाईट नजर, कधी वाटतं भाग्य कमजोर, पण खरं कारण तुमचं नाव घेण्याची चुकीची वेळ आहे हे लक्षात ठेवा. योग्य वेळी देवी लक्ष्मीचं नामस्मरण केलं असते देवी लक्ष्मी प्रसन्न होते, पण चुकीच्या वेळी तिचं नामस्मरण करणे त्यावेळेस देवी लक्ष्मी रागवते आणि दारिद्र्याचा शाप देऊन निघून जाते. रात्रभर अंधारात लक्ष्मीचे नाव घेणं नकारात्मक ऊर्जा तयार करते. पौर्णिमा, अमावस्या किंवा ग्रहण यांसारख्या रात्री अंधारात झोपेत किंवा एकटे बसून जर तुम्ही म्हणला की लक्ष्मी माते मला पैसा दे, लक्ष्मी माते मी खूप गरीब आहे, तर याचा अर्थ असा होतो की दारिद्र्य तुम्ही स्वीकारणं. अंधार हा राक्षसी शक्तीचा प्रभावाचा काळ आहे. राक्षसी शक्तीचा प्रभावाचा काळ आहे. त्या काळात लक्ष्मीचं नामस्मरण म्हणजे तिची उपेक्षा ठरते. जेव्हा राग, द्वेष, तणावात तुम्ही असाल त्यावेळी देवीचं नाव घेणं निष्फळ ठरतं. मन अस्थिर असताना, कोणाशी तरी वाद झाला असताना किंवा दुःखी चिडचिड अवस्थेत असताना जर तुम्ही देवीचे नाव घेतलं तर त्या नावात सुद्धा शुद्धता नाही आणि देवी त्याकडे पाठ फिरवते. म्हणजेच तुमच्याकडे लक्ष्मी देवीला वास करायला आवडतो. प्रसन्न मनाचा भक्त रागात केलेली पूजा, चुकीचे स्पंदन, शुद्ध भाव, सकारात्मक ऊर्जा, देवीचा वास, पैशांच्या गरजेने हताश होऊन घेतलेला देवीचं नाव केवळ आकांक्षा असते, भक्ती नव्हे. माझं काहीतरी होऊ दे ग लक्ष्मी माते, खूप गरिबी आली ग आता, असा असायचा सूर ही देवीला वाईट वाटते. लक्ष्मी अभावाचीही देवी नाही, ती समृद्धीची आणि सन्मानाची देवी आहे. अतिगरजेनं घेतलेलं नाव धैर्य दाखवतं आणि लक्ष्मी देण्यात श्रद्धेला प्रतिसाद देते.
अन्न खात असताना किंवा टॉयलेटमध्ये देवीचं नाव घेणे पवित्रतेचा अपमान असतो. हे आजकाल सामान्य झालं आहे. मोबाईलवर व्हिडिओ बघता बघता लक्ष्मीचं भजन, बाथरूममध्ये मंत्र चालू किंवा जेवताना लक्ष्मीचा स्तोत्र हे अशुद्धतेतील भक्ती आहे. लक्ष्मी पवित्रतेची अधिष्ठात्री देवी आहे. अशावेळी तिचं नाव म्हणजे तिला दूषित करणे. लक्ष्मी सुचिरभूत आणि शांत जागेवर वास करते. दुसऱ्यांची निंदा करताना घेतलेलं देवीचं नाव तिचा अपमान करणं ठरतं. तुम्ही कोणी दुसऱ्यावर टीका करत असताना बघा लक्ष्मी माते काय अन्याय झाला माझ्यावर असं म्हणाल तर लक्ष्मी दूरच जाईल. लक्ष्मीचा अर्थ आहे सौंदर्य, शांती, स्नेह. द्वेषाने घेतलेले नाव आणि नकारात्मक स्पंदन. नामस्मरण हे एक साधन आहे. त्यात मन शुद्ध हवं, भावना निर्माण हवी. तिजोरी किंवा पैशांवर राग व्यक्त करताना देवीचे नाव घेणे काय फायदा? लक्ष्मीचं काहीच पुरत नाही. कुठली लक्ष्मी आली, फक्त खर्चच होतो. या वाक्यांमध्ये तुमचा विश्वास हरणं आहे. जिथे श्रद्धा संपते तिथे लक्ष्मीचा वास राहत नाही. पैशांवर राग म्हणजे देवीला दोष देणे. तिजोरी ही देवी लक्ष्मीचं निवासस्थान आहे. ती जागा पवित्र करणे म्हणजे तिचा अपमान करणे. अंगावर कपडे नसताना केलेला जप किंवा नामस्मरण निष्क्रिय ठरतं. रात्रभर डोक्यात विचारांची गर्दी असते. कोणी झोपताना भजन लावून झोपतात, कोणी स्वप्नात देवीचं दर्शन मागतात. पण लक्ष्मी देवीला जागृत आणि सज्ज भक्त हवा असतो. तुम्ही जर झोपेच्या अवस्थेत किंवा अर्धवट कपड्यांमध्ये तिचं नामस्मरण, जप करत असाल तर ती अर्धवट कृपाही करत नाही. लक्षात ठेवा, उपाय लक्ष्मी प्रसन्न होण्यासाठी योग्य वेळ आणि नियम. देवीचं नाव सकाळी सूर्योदयाच्या वेळीच घ्या. स्नानानंतर स्वच्छ कपड्यात शांत चित्ताने घरात सुगंध असू द्या. अगरबत्ती, धूप, कापूर आणि जपासाठी मंत्र हा तुम्हाला म्हणायचा आहे, ओम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. आणि हा मंत्र 108 वेळा जपा. लक्ष्मीचं नाव घेताना मनात कृतज्ञता ठेवा. माझ्यावर कृपा करा, नव्हे तर तुझ्या कृपेसाठी खूप खूप आभार. विशेष गुप्त सल्ला असा की लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी दर गुरुवारी हा एक उपाय करा. तांदूळ, साखर, हळद एका नव्या कपड्यात बांधून मंदिरात देवीच्या चरणी अर्पण करा. ते करताना मनात फक्त एवढेच म्हणा, तू आहेस म्हणून मी आहे.
मी काहीच सांगणार नाही, तुझ्याशिवाय मी काहीच नाही. या विनम्रतेतून लक्ष्मीचं घर मिळतं, कारण अहंकाराला ते टिकत नाही. मित्रांनो, लक्ष्मी ही केवळ द्रव्य नाही, ती एक शक्ती आहे जिथे घर असतं शुद्धतेत, स्नेहात, नम्रतेत आणि श्रद्धेत. मग आजपासून लक्ष द्या, कधी, कुठे, कसं आणि कोणत्या भावनेतून देवीचं नाव घेताय. कारण लक्ष्मी केवळ त्या भक्तांच्या घरी जाते जो तेच नाव घेणे देखील एक पूजा समजतो. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये लिहा, मी आजपासून लक्ष्मीचं नाव योग्य वेळी घेईन. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.